क्रॉस व्होटिंगमुळे मौद्यात भाजपाचा नगराध्यक्षपदाचा गड कायम, पालकमंत्र्यांच्या गडात काँग्रेसचे अकरा नगरसेवकांची मुसंडी. मौदा नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून नगरसेवक पदावर काँग्रेस संख्याबळ मिळाले असले तरी नगराध्यक्षपद भारतीय जनता पक्षाने कायम राखले आहे. भाजपाचे उमेदवार प्रसन्ना बाबुराव तिडके यांनी काँग्रेसचे उमेदवार राजेश चुडामन निनावे यांचा आठशे एकाहत्तर मतांनी पराभव केला. नगरपंचायतीच्या एकूण जागांपैकी काँग्रेसने सर्वाधिक म्हणजे अकरा जागांवर विजय मिळवला आहे. भाजपाला चार जागांवर समाधान मानावे लागले तर दोन जागांवर अपक्ष उमेदवार विजयी झाले आहेत. मात्र नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग झाल्यामुळे भाजपाला फायदा झाल्याची चर्चा शहरात सुरू आहे. दोन डिसेंबर रोजी झालेल्या मतदानानंतर निकालाकडे संपूर्ण शहरासह तालुक्याचे लक्ष लागलेले होते. निकालाच्या दिवशी नगरपंचायत परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मतमोजणी दरम्यान जसा जसा निकाल स्पष्ट होत गेला तसा नागरिकांमध्ये उत्साह वाढताना दिसून आला. काँग्रेसचे अधिक नगरसेवक निवडून येऊनही नगराध्यक्षपद भाजपकडे गेल्याने राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मौदा शहराच्या विकासासाठी केलेल्या प्रयत्नांचाही या निकालाशी संबंध जोडला जात आहे. निकालानंतर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. नगरपंचायत परिसरामधून शहरातील प्रमुख मार्गावरून विजयी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत माजी आमदार टेकचंद सावरकर, भाजप नेते बाबुराव तिडके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निशा सावरकर, खरेदी विक्री उपसभापती खुशाल तांबडे यांच्यासह पक्षाचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर काँग्रेसमधून निवडून येणाऱ्या उमेदवारांना माजी जिल्हा परिषद सदस्य देवेंद्र गोडबोले, तापेश्वर वैद्य, योगेश देशमुख, राजेश निनावे, राजेश ठवकर, राजेंद्र लांडे, विकी साठवणे यांनी शुभेच्छा दिल्या. भाजपाचे विजयी नगरसेवक पद्मावती मुन्ना चालसनी, रमेश कुंभलकर, राजकुमार सोमनाथे, मोरेश्वर सोरते. काँग्रेसचे विजयी नगरसेवक शुभम तिघरे, रंजना धनजोडे, राजविता गजभिये, प्रियंका काळमेघ, दामिनी साठवणे, शरद सावंग, कल्पना बारई, आशिष काटकर, अनिता भंडारी, दीपक कुंभरे, तर्केश्वरी बारापात्रे. अपक्ष विजयी नगरसेवक उमेश गभणे, दीपिका पोटभरे. विदर्भ संपादक विजय चिलकुरी.